गणपती बाप्पाला सिंदूर, शमी व दुर्वा का वाहतात, यामागे काय कथा आहे? तर शमी का वाहतात? सामान्यतः शमीच्या झाडाची पाने शनिदेवाला अर्पण करतात, परंतु या झाडाची पाने महादेव आणि श्री गणेशालाही अर्पण करू शकता. श्री गणेश पूजेचे घर, कुटुंब आणि धन संबंधित सर्व प्रकारच्या अडचणी दूर होऊ शकतात. या झाडाची पाने श्री गणेशाला दुर्वाप्रमाणेच प्रिय आहेत. मान्यतेनुसार या झाडामध्ये महादेवाचा वास आहे. गणेश उत्सव काळात गणपतीला शमीचे पान अर्पण केल्याने बुद्धी तल्लख होते आणि सर्व दुःख दूर होतात. मानसिक शांती प्राप्त होऊन दुर्भाग्य दूर होते. काही ज्ञानी व शास्त्र अभ्यासक यांच्यानुसार श्री गणेश पूजेमध्ये शमीच्या पानासोबत तांदूळ, फूल आणि सेंदूरही अर्पण करावा. तर श्री गणेशाला सेंदूर का अर्पण करावा? विविध देवी देवतांच्या पूजेमध्ये अर्पण करण्यात येणाऱ्या सामग्रीमध्ये सेंदुराचेही विशेष महत्त्व आहे. विशेषतः शिवकुटुंब आणि महादेवाच्या सर्व अंश अवतारावर सेंदूर अर्पण करायचे महत्त्व आहे. यामागील मान्यता अशी आहे की सेंदूर महादेवाच्या तेजापासून उत्पन्न झालेला पारा धातूपासून बनते. महादेवाचे पुत्र श्री गणेशाला सिंदूर अर्पण केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. तर दुर्वाची महती काय आहे, किती व्हाव्या? तर दुर्वाशिवाय गणेशपूजन अपूर्ण आहे. म महत्त्व, मान्यता आणि कथा. महादेव श्री शंकराच्या पूजेत बेलाच्या पानाला महत्त्व आहे. श्री विष्णूंच्या पूजेत तुळशीच्या पानाला महत्त्व आहे. त्याचप्रमाणे गणपतीच्या पूजनात दुर्वांना आध्यात्मिक महत्त्व आहे. गणपती दुर्वा अत्यंत प्रिय आहेत. दुर्वा अर्पण केल्याशिवाय गणपतीचे पूजन पूर्ण होत नाही, पूजेचे पुण्य प्राप्त होत नाही असे सांगितले जाते. दुर्वा पूजनात एवढी का महत्त्वाची आहे? तर माघ महिन्यात गणेश जयंतीनंतर भाद्रपद चतुर्थीला महादेव शिवशंकरांनी सर्वप्रथम गणेश उत्सव साजरा केला अशी मान्यता असल्याने सांगितले जाते. वास्तविक पाहता प्रत्येक महिन्यातील शुद्ध आणि वद्य प पक्षातील चतुर्थीला गणेश पूजनाची परंपरा आहे. मात्र अनेकार्थाने भाद्रपदातील चतुर्थी महत्त्वाची मानली जाते. एका मान्यतेनुसार श्री गणेशाच्या अवतारापैकी गणेश यांचा जन्म भाद्रपद शुद्ध चतुर्थीला झाला. श्री गणेशाने सिंदूर दैत्यावर विजय मिळवला. तो दिवस भाद्रपद शुद्ध चतुर्थीचा हाच होता. त्याप्रती हा उत्सव साजरा करण्यात आला अशी एक मान्यता आहे. या दिवशी विधिपूर्वक पूजन करून गणपतीला दुर्वा अत्यंत प्रिय आहेत. दुर्वा अर्पण केल्याशिवाय गणपतीचे पूजन होत नाही, पूजेचे पुण्यही प्राप्त होत नाही असे सांगितले जाते. तर एकवीस दुर्वांच्या एकवीस जुड्या का गणपतीला अर्पण कराव्या? तर गणपतीचे पूजन करताना एकवीस दुर्वांच्या एकवीस जुड्या किंवा त्यांचा हार गणपतीला अर्पण करावा. एका मान्यतेनुसार विषम संख्येत गणपतीला दुर्वा व्हाव्यात, जसे की तीन, पाच, सात, नऊ अशा दुर्वांची जुडी अशा प्रकारे दुर्वा अर्पण केल्याने गणपती गणपती प्रसन्न होतात. तर मनापासून केलेली मनोकामना पूर्णत्वास येते. विघ्नहर्ता गणपती भाविकांची इच्छा पूर्ण करतो. मात्र गणपतीला दुर्वा अत्यंत प्रिय असण्यामागे एक कथा सांगितली जाते. गणेश पुराणातील एका कथेनुसार कौंडिण्य ऋषींचा ऋषींच्या पत्नीनी गणपतीला ज्या दुर्वा अर्पण केल्या त्याची तुलना कुबेराच्या धनाशी होऊ शकत नाही असे नोंदवण्यात आले आहे. इतकेच नव्हे तर अनेक शास्त्रामध्ये दुर्वाची अद्भुत महिमा वर्णन करण्यात आली आहे. श्रावणातील शुद्ध अष्टमीला दुर्वा दुर्वाष्टमी साजरी केली जाते. तर ही आहे दुर्वाची कहाणी आणि महत्त्व. म्हणून गणपतीला नेहमी दुर्वा अर्पण कराव्या. गणपती बाप्पा मोरया.